स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. कितीतरी वेळ मी त्या पत्राचे तुकडे तोंडात चघळत होतो आणि त्या पत्रातील अक्षरं स्मृतीत चाळत होतो. पत्राचे तुकडे तोंडात रिचले आणि पत्रातील अक्षरं स्मृतीत रचली. बाबाचं ते पत्र वाचून माझ्या मनात एक भीती निर्माण झाली होती. इथे येणारी पक्क्यातली पक्की माणसं इथल्या यमयातनांनी खचून जातात आणि त्या भरात जीवाचा अंत करून घ्यायला प्रवृत्त होतात. कारागृहातील कष्ट असह्य झाले म्हणजे बंदिवान एकतर आत्महत्या तरी करतात किंवा बंड करून तरी उठतात. दोन्हीही दोन टोकांची कृत्य. लगेच मला ऐन पंचवीशीतला धडधाकट तरुण दिसू लागला. वाकत कण्हत कुथत चालला होता. त्याच्या खांद्यावर भुशीचं पोतं होतं. हातात तीस पाऊंड तेलाची बादली होती. पायात बेडी खळखळत होती. त्याचा देह उघडावागडा होता. शरीर कृश झालेलं होतं. कष्टाखाली पिचलेलं वाटत होतं. तो मोठ्या कष्टानं चालत होता. इथल्या प्रत्येक बंदिवानाला असंच कष्टानं चालावं लागत होतं. इकडे तिकडे कुणी नाही असं बघून जाता जाता तो मला म्हणला होता, असलं मेलेलं जिणं जगण्यापेक्षा मेलेलं काय वाईट. मी त्याला सांगत होतो, इंदू, अरे तुझं वय माझ्या एवढंच आहे आणि तुला शिक्षा झालेली आहे ती अवघी दहा वर्षांची. माझ्या गळ्यातलं हे पन्नास वर्षांचं तिकीट बघ. मरून काय रे होणार आहे? शत्रूला जे हवं तेच होईल. उलट शत्रूला मारून जगण्यात किंवा प्रसंगी मरण्यातही जीवनाचं सार्थक आहे. हे मेलेलं जिणं नसून जिवंत जिणं आहे आणि शत्रूनं केलेली मानहानी ही नेहमीच मानाची असते. इंदू, अशा मरणानं मरू नकोस बरं. एकदम माझ्या कानावर शब्द पडले, जाओ इसको कोलू में ले जाओ. इंदू कोलूवर गरगरत राहिला आणि बघता बघता कोलू खालून त्यानं आपली मान झटकून दूर केली. त्याला वाद झाला होता की काय कोणास ठाऊक. आपल्या अंगातील कपडे त्यानं फाड फाड फाडले. त्या कपड्यांची दोरी वळली आणि त्या फासाला त्यानं आपली मान दिली. एकदम त्याची ती कोवळी मान काकडीसारखी मोडली. जीभ बाहेर पडली. डोळे तारवटून बाहेर आले आणि त्याच्या खोलीच्या खिडकीजवळ त्याचा ताठरलेला देह लोंबकळत राहिला. इंदुभूषण रॉय फाशी जाऊन मेला. अपमानानं जगण्यापेक्षा मानानं मरण त्याच्या मानी मनानं मान्य केलं. मी मनाशी म्हणतच राहिलो, अरे हे मेलेलं जिणं नसून जातिवंत जिणं आहे. इंदू, अशा मरणानं मरू नकोस बरं.
पण इंदुभूषण रॉय यानं माझं म्हणणं ऐकलं नव्हतं. जिवंतपणी मरणप्राय यातना भोगण्यापेक्षा यातना विरहित मरण त्यानं पत्करलं. माझ्या दृष्टीसमोरून ते दृश्य काही केल्या हालेना. मरणाची अशी दृश्य बघणं ही गोष्ट लहानपणापासूनच माझ्या सवयीची झाली होती. पण माझ्या मनात पुन्हा पुन्हा येत होतं, माझ्या बाबाची तर ही अवस्था होणार नाही ना? त्यानं आपल्या पत्रात लिहिलं होतं, तात्या खरंच सांग, अशा स्थितीत इतकी वर्ष जगायचं कशाला? करावी झाली आत्महत्या. मी पुन्हा पुन्हा वेड्यासारखा त्या समोरच्या खिडकीकडे बघत होतो. बाबाची जीभ बाहेर आलेली आहे अशा स्थितीत त्याचा टांगलेला देह त्या ठिकाणी मला दिसणार तर नाही ना? माझं अंग शहारून गेलं. त्यापेक्षा नाशिकच्या रुग्णालयात बाबा प्लेगाला बळी पडला असता तरी बरं झालं असतं, असाही विचार क्षणभर माझ्या मनात चमकून गेला. त्या भयान शांततेतून आणि त्या भीषण काळोखातून एकदम कसला तरी आरडाओरडा माझ्या कानी पडला. माझं मन थरकापलं. आमच्या पत्राची बातमी फुटली की काय? आणि त्यासाठी माझ्या बाबाला वेत मारण्याची शिक्षा झाली की काय? पण तो आवाज बाबाचाही वाटेना. मग कसला हा आरडाओरडा? अंतःकरण फाटून टाकणारा तो कोलाहल ऐकून मी जागच्या जागी खिळून बसलो. माझ्या कानावर करुण किंकाळ्या येतच होत्या. कुणीतरी कळवळून ओरडत होतं, नका नका हो मारू, ही पहा माझ्या अंगाची लाही लाही होतीये, चामडी लोळायला लागली आहे, मारू नका, मारू नका हो मला. कुणीतरी गुरासारखं ओरडत होतं. मारण्याचा आवाज मात्र येत नव्हता. काही काळ पुन्हा शांतता पसरली. कुणीतरी मोठ्यांदा ओरडू लागलं, प्राण गेला तरी काम करणार नाही, तुमच्या बापाला भिणार नाही, गुरासारखं मारता काय, हातकडीत घालता काय, कोलू देता काय, सूड घेऊ या गोष्टींचा, नाही काम करणार, बोलवा तुमच्या बापाला. एका वॉर्डरला विचारलं तेव्हा तो म्हणाला, उल्हासकर पागल हो गया. माणिकतोळा खटल्यातील उल्हासकर दत्त वेडा झाला. अरे रे, दोनच दिवसांपूर्वी उल्हास मला चोरून भेटला होता. मोठा विनोदी तरुण होता. खटला चालू असतानाही यानं कितीतरी विनोद केले होते आणि ते ऐकून न्यायाधीशांची देखील हसून हसून पुरेवाट झाली होती. विनोद हे दुःखावर रामबाण औषध असतं असं म्हणतात, पण या दुःखपुरीत तेही औषध कुचकामाचं ठरलं होतं. उल्हास पागल झाला होता. दोन दिवसांपूर्वीच्या भेटीत तो हसत मला म्हणाला, <laughs> सावरकरजी, मी आता आजारी पडणार. मी हे हसत म्हणालो, <laughs> तुला कोणी ज्योतिषी भेटला का रे? यावर तो मनसोक्त हसला आणि म्हणाला, <laughs> ज्योतिषी कशाला, मी स्वतःच ज्योतिषी बनलोय. या कोलूचा तर आपल्याला भारी कंटाळा आलाय. तेव्हा आता ताप येण्याचं आणि रेच होण्याचं औषध आपण घेणार बुवा. <laughs> मी विचारलं, ताप बरा होण्याचं किंवा रेच कमी होण्याचं औषध असतं, पण तू तर मला उलटीच औषधं सांगायला लागलास. यावर तो पुन्हा मनसोक्त हसला आणि म्हणाला, <laughs> होय होय होय, आहेत तशी औषधं आणि ती घेतलीच पाहिजेत. त्याशिवाय या यमयातनातून सुटका होणार नाही. <laughs> मग त्यानं मला एक विलक्षण हकीकत सांगितली. त्याला हातकडीत ठेवलं असताना त्याच्या अंगात भयंकर ताप भरला. त्या तापात त्याला भ्रम झाला. त्या भ्रमात माझं आणि बारीबाबाचं द्वंद्वयुद्ध झालेलं त्यानं बघितलं. त्या द्वंद्वयुद्धात माझा जय झाला होता आणि बारीबाबाचं तोंड फुटलं होतं, रक्त बंबाळ झालं होतं. ते दृश्य पाहून उल्हासचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. वाद झाल्याप्रमाणे तो हसत सुटला होता. ही सारी हकीकत सांगून तो मला म्हणाला, सावरकरजी, माझ्या मनावर माझा ताबाच राहिला नाही बघा, काय होणार आहे कुणास ठाऊक. आणि उल्हासला खरोखरच वेड लागलं होतं. स्वतःच्या हातानं फाशी खाऊन इंदू या जगातून कायमचा निघून गेला होता आणि डोकं फिरल्यामुळे उल्हास जगातून कायमचा उठला होता. अंदमानातील यमयातनांची ही फलश्रुती होती. मला तर पन्नास वर्षांचा काळ इथे कंठायचा होता. माझं सारं जीवनच अंदमानात जाणार होता आणि माझा मृत्यू, माझ्या साऱ्या जीवनाबरोबरच माझा मृत्यूही इथेच घडणार होता. यज्ञात फेकून दिलेल्या जीवनाची इथे क्षिती होती कुणाला? माझ्या जीवनाचं काहीही हो, पण बाबाच्या जीवनाची मला काळजी होती. मृत्यूच्या दरीपर्यंत जाऊन ठेपलेलं त्याचं जीवन मागे खेचायला हवं होतं. त्याला दिलासा देण्यासाठी त्याच्या त्या पत्राला प्रत्युत्तर देणं भागच होतं. खटपटी लटपटी करून माझं ते पत्र मी त्याच्यापर्यंत कसंबसं पोहोचवलं. त्या पत्रात मी लिहिलं होतं, तीर्थरूप बाबा, तुझं पत्र वाचून माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल हे तुला समजेल का? असं का विचारतो याला कारण आहे. गेल्या चार पाच वर्षात तुझी आणि माझी समक्ष भेट नाही. मी तुझ्यापासून दूर आहे, त्यामुळे आपली परस्परांविषयीची समज कमी झाली असावी म्हणून तशी शंका आली, एवढंच. आपण ज्या यमयातना भोगतो त्याची आपल्याला कल्पना का नव्हती? आपल्या साप्ताहिक बैठकीतून आपण त्यांची कितीदा तरी चर्चा केली होती, नाही का?
स्वातंत्र्य रण उभारताना भोगाव्या लागणाऱ्या यमयातना ध्यानात घेऊन आपण जगाला पुन्हा पुन्हा हेच सांगत होतो की घेतले व्रत नहे आम्ही अंधतेने. मग आता त्या यातना प्रत्यक्ष कपाळी आल्या म्हणून काय त्यांचा विषाद मानायचा? तो पारतंत्र्यावरी वीर गेला, स्वातंत्र्य देवीपदी लीन झाला, ईशकृपेच्या कवचासी ल्याला, कारागृहाचे भय काय त्याला. ही स्वातंत्र्य कवी गोविंदांची शिकवण विसरून कसं चालेल? उलट त्यांच्या शब्दात आपण जाचणूक करणाऱ्या शत्रूच्या मित्रांना बजावून सांगितलं पाहिजे की जाचा खलांनो, मृगराज बाला, घाला चला बंदीत पावकाला, याच्या पुढे घ्याल उपायनाला, कारागृहाचे भय काय त्याला. आपल्या त्या पांगळ्या कवीच्या शब्दात केवढी गरुड भरारी आहे नाही? मी इथे कसा आलो या तुझ्या प्रश्नाचंही मला आश्चर्य वाटलं. माझी योग्यता तू मान्य करतोस, कर्तृत्व मान्य करतोस. मग अशा कर्तृत्वाचा तुझा भाऊ ऐन परीक्षेच्या वेळी मागे राहिला असता, त्यानं ऐन संकटाच्या वेळी हातपाय गाळले असते, तर ते त्याचं कृत्य तुला भूषणावह वाटलं असतं? माझ्या सहकाऱ्यांना पुढे घालून मी मागे राहिलो असतो तर माझी ती कर्तव्य परांगमुखता, मी केलेला तो विश्वासघात तुला रुचला असता? कचखाऊ भाऊ, विश्वासघातकी भाऊ, भित्रा भाऊ असं ज्यानं त्यानं तुला हिणवलं असतं, चाललं असतं तुला ते? उलट इंग्लंडसमोर कच खाऊन फ्रान्स या राष्ट्रानं मला इंग्लंडच्या ताब्यात दिलं याबद्दल सारं जग फ्रान्सची छिथू करतंय. फ्रान्सनं इतिहास कालात अशाच चुका केलेल्या आहेत. वॉटरलूच्या लढाईत नेपोलियनचा पराभव झाला त्यावेळी फ्रान्स हे राष्ट्र असंच इंग्लंडच्या ताटाखालचं मांजर बनलं होतं. त्यामुळे नेपोलियनसारख्या त्या शूरवीराला फ्रान्स फ्रान्स असा मंत्रजप करीत सेंट हेलिनासारख्या निर्जन बेटावर प्राण सोडावा लागला. माझ्याही बाबतीत फ्रान्सनं पुन्हा तीच चूक केली आहे. मलाही या निर्जन बेटावर हा भारत, हा हिंदुस्तान असा जपमंत्र म्हणत प्राण सोडावा लागेल. परंतु मला त्या गोष्टीचा विधिनिषेध नाही. जन्म मृत्यू हे प्राणीमात्राच्या मुळीच हातात नसतात. कार्सिका देशात अजाशिओ या शहरी जन्मलेल्या नेपोलियनला जर सेंट हेलिना या बेटात मृत्यू येतो तर हिंदुस्थानातील भगूरला जन्मलेल्या मला अंदमानात मृत्यू आला तर बिघडलं कुठे? यशापयशाप्रमाणेच जन्म मृत्यू ही योगायोगाची गोष्ट असते. शेकडो लढाया खेळलेला आणि जिंकलेला नेपोलियन नेमका वॉटरलूच्याच लढाईत का पराभूत व्हावा? आणि मी फ्रान्सच्या किनाऱ्यावर पाय ठेवल्यानंतरही परत पकडला का जावा? लढाईचे सारेच खेळ क्षणकालात हरले वा जिंकले जातात. या जगात यशासारखी यशदायी गोष्ट दुसरी कोणती नाही. माझे फासे उलटे पडले, मी इथे आलो, पण आलो म्हणून आता विषाद कसला?
पदरात यश पडलं नाही तर अंदमानात पाऊल पडेल हे तर आम्ही गृहीतच धरून चाललो होतो. इंग्लंडला पकडलो गेलो त्याचवेळी मी माझ्या मित्रांना सांगितलं होतं की अंदमानात आता माझी आणि बाबाची भेट होणार. केवढं माझं भाग्य! आणि हा माझा भाग्याचा ठेवा आत्महत्या करायचं मनात आणतो का? मानवी जीवनाची संपूर्ण सफलता झाल्यावर जो जीव समाजाला आणि स्वतःला केवळ भारभूत होऊन राहतो त्यानं आपल्या जीवनाची इतिश्री करावी हे ठीकच आहे. जीवनात जे काय संपादन करायचं होतं ते सारं संपादन केलेलं आहे आणि आता कर्तव्य म्हणून काही उरलेलं नाही. अशी झाली आहे का बाबा तुझी अवस्था? धन्योहम धन्योहम असा तृप्तीचा उद्गार तुला आता काढता येईल? इथे शत्रू तर अद्याप जाग्यावर ठाण मांडून बसलेला आहे आणि तू आत्महत्येचे विचार मनात आणतोस का? तर शरीर कष्ट असह्य झाले म्हणून? पुन्हा तुला नेपोलियनचं उदाहरण देतो. इथे जसा बारेबाबा आपल्याला छळतोय ना, त्याचप्रमाणे सेंट हेलिनामध्ये सर हडसन लो या नावाचा इंग्रजांचा गव्हर्नर नेपोलियनला असाच छळत होता. त्याच्या थडग्यावर नेपोलियन एवढी अक्षरही घालण्याची अनुज्ञा तो दुष्ट गव्हर्नर काही केल्या देईना. पण बारी काय किंवा हडसन लो काय, हे सारे दुष्ट पुरुष मरतात तेव्हा त्यांची नावनिशाणीही उरत नाही. नेपोलियनचं नाव जगात अजरामर झालं. तू तर मला ईश्वरी अंश मानतोस ना? तुझा आणि माझा सावरकर वंश असाच अजरामर कशावरून नाही होणार? आणि तुला आत्महत्या करून कसं चालेल? लहानपणी मी कविता केल्या तेव्हा भारावून जाऊन तू माझी ज्ञानेश्वरांशी तुलना केली आहेस. उद्या आपल्या मायभूमीला स्वातंत्र्य मिळेल तेव्हा त्या स्वातंत्र्याच्या क्षणी मी माझ्या या निवृत्ती देवापाशीच पसायदान मागणार नाही का? दुरितांचे तिमिर जाओ, जो जे वांछील तो ते लाहो, या माझ्या प्रार्थनेला तथास्तु असं तुझ्याशिवाय दुसरं कोण म्हणणार? तेव्हा आत्महत्येचा विचार मनातून झटकून टाक आणि शत्रूशी दोन हात करायला धीरानं उभा राहा. पत्र पुरं करून मी बाबाकडे ते पाठवून दिलं तेव्हा मनाला केवढं समाधान वाटलं. परंतु जे करू नकोस असा त्याला मी लहान तोंडी मोठा घास घेऊन उपदेश केला होता तेच पुढे माझ्या नशिबी आलं. मला आत्महत्या करावीशी वाटू लागली.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.